पायी चाललेत, ते तुमच्यासाठी चाललेत, आपल्यासाठी चाललेत. मी छोटंसं एक उदाहरण सांगणार. बाळासाहेबांनी पहिलेच सांगितलं की राजकीय सहभागानं आपण आपलं आरक्षण वाचू शकतो, तसं आपण आपलं आरक्षण वाचू शकत नाही. आणि राजकीय सहभाग आपण विधानसभेत पाहिला, प्रस्थापित ओबीसी तुमच्या पुढे आले आणि प्रस्थापित ओबीसी निवडून गेले आणि प्रस्थापितांनाच नेतेपद दिलं. आज ते नेते कुठे आहेत साहेब? कुठं दिसतच नाहीये. त्या नेत्यांनी ओबीसी आरक्षण वाचवायला पाहिजे, मंत्रिपदाचे राजीनामे द्यायला पाहिजे, आमदाराचे राजीनामे द्यायला पाहिजे. पण साहेबांनी एक दिवस सांगितलंय, जोपर्यंत आमदाराच्या गाड्या तुम्ही फोडत नाही तोपर्यंत ते बोलतच नाही. कारण प्रस्थापितांनी त्यांच्या तोंडाला चिकटपट्ट्या लावलेला आहे. आता हा लढा कुणाचा आहे? तर हा लढा गरीब बारा बलुतेदार आणि गरीब ओबीसीचा आहे. बाळासाहेबांनी माझ्या जेव्हा जरांगेला निरोप दिला होता आणि मी सविता मुंडे त्या गोष्टीला साक्ष आहे की गरीब मराठ्यांचा लढा उभा करा, मी वेगळं आरक्षण देतो, ओबीसीच्या ताटाला धक्का न लावता. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांना आरक्षण द्यायला सुद्धा तयार होते. पण हा गरीब मराठ्यांचा लढाच नव्हता, हा गादीचा लढा होता, राजकीय गादीचा लढा होता. आणि तो लढा त्यांनी डीएनए बीजेपी कडून आपला लढा एक मला तरी वाटतं थोडासा उभा करून घेतलाय आणि आपलं आरक्षणही मराठवाड्यातलं तरी काढून घेतलं. विदर्भात पहिलंच कुणबी आरक्षित आहे, ओबीसी आरक्षण त्यांना आहे, पण सगळ्या सोयराचा जी आर काढून तुमचं हे ताट त्यांनी ओढून घेतलंय आणि ते ताट म्हणजे राजकीय आरक्षण आहे. शैक्षणिक आरक्षण आपलं ऑलरेडी गेलेलं आहे. शैक्षणिक आरक्षणामध्ये साहेब नेहमी एक सांगतात की तुम्ही ज्या शिडीनं वरती गेलाय, ज्या शिडीनं तुम्ही चढलाय, ती शिडी जर तुमच्या लहान लेकरासाठी साबित राहिली नाही तर तुम्ही वर आणि लहान लेकरं खालती राहील. हा ओबीसी साठी आज सगळ्यात मोठा धडा आहे आणि तो धडा जर आपण घेतला नाही तर खरोखरच वरती बाप आणि खाली पोरं राहणार आहे. शैक्षणिक आरक्षण काढून घेतलं जाईल, राजकीय आरक्षण काढून घेतलं जाईल आणि आपण ज्या नेतृत्वाची कोणीतरी आपलं नेतृत्व करण याची वाटच पाहू. बाळासाहेब आपल्या आपलं ओबीसीचं नेतृत्व करत आहे, पण आपण त्यांना सोबत देत नाही. त्यामध्ये बरेच ओबीसी आहे. डोळ्यासमोर यायला अडचण काय आहे? उद्या जर तुमच्या लेकरांना त्रास व्हायला लागला तर कोण समोर येणार आहे? आपल्यालाच आपल्या घरातून बाहेर निघावं लागणार आहे आणि आपण आज जर निघलो नाही तर उद्याचा दिवस आपल्यासाठी फार हानिकारक असणार आहे. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब नेहमी सांगतात की लढताना कोण आपल्या सोबत आहे हे पाहिलं पाहिजे आणि आपण तेच नेमकं पाहत नाही आणि नेमकं प्रस्थापित ओबीसींना निवडून देतो आणि प्रस्थापित ओबीसी फक्त आपल्या खुर्चींना चिटकून राहतात. म्हणून सांगते, भटक्या विमुक्तांनी ओबीसींनी, एससींनी, मुस्लिमांनी सोबत यावं आणि आपली खुर्ची आपल्या ताब्यात घ्यावी आणि त्या सभागृहात आपण काहीतरी आहो हे सुद्धा दाखवलं पाहिजे. आज साहेब आपल्याला भरपूर काही उदाहरण देऊन सांगतील. बरेच उदाहरणं आम्हाला वीस वर्षापूर्वीच कळले होते साहेब, ते चित्र आता दिसायला लागलं आणि हे चित्र आता सुद्धा हे लोक डोळे उघडत नाहीये. डोळे झाकून, मांजर डोळे झाकून जरी दूध पितली असती तरी ते पाहताना दिसतंय की तुमच्या ताटातलं गेलंय आणि तुम्ही ते थांबवू शकत नाही. आज जर थांबवायचं असेल तर येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्या. सर्टिफिकेट कोणत्या ओबीसीचं हे तुम्हाला माहित आहे, कोणता ओबीसी लढणार आहे हे सुद्धा माहित आहे. पण मी प्रत्येकाला सांगते, ओबीसींनी, एससींनी, एसटींनी सामान्यमध्ये लढा, फक्त आपलं मत आरक्षण वाद्याला हे करा आणि आपल्या जागा निवडून आणा. सा काल पालकमंत्री साहेब खंत वाटती, मी सुद्धा एक मुंडे आहे, संपदा मुंडे तिकडं एका घटनेच्या बळी पडल्यात आणि त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी येऊन भेट सुद्धा दिली नाही. आम्ही सध्या बाळासाहेब आंबेडकरांना म्हणलो, साहेब आपली आता सध्या त्यांना गरज आहे, त्या कुटुंबांना गरज आहे, गरीब घरचं ते कुटुंब आहे, ते लढा देऊ शकत नाही. काल साहेब आले, त्यांनी भेट दिली. आणि